मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसायामध्ये कुक्कुटपालन, कोंबडी पालनाचा व्यवसाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बळीराजा, शेतकरी राजा करतोय आणि या व्यवसायामध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आल्याचं आपण मंडळी पाहतोय. मी सध्या पंढरपूर तालुक्यातील शिळवे या गावात आहे. नदीपट्टा सगळा या ठिकाणी आहे. या भागामध्ये ऊस शेती मोठ्या प्रमाणामध्ये होते. इतरही पिकं त्या ठिकाणी नदी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकवली जातात. पण या भागातील तरुण आता शेतीपूरक व्यवसायाकडे वळलाय आणि कुक्कुटपालनाचं काम, कोंबडी पालनाचं काम, तेही देशी पक्षी पालनाचं काम यश कीर्ती पोल्ट्री फार्मच्या माध्यमातून आकर्षण शेळके नावाचा हा तरुण गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी करतोय. सध्या बॉयलर कोंबडी पालनाकडे मोठ्या प्रमाणात किंवा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगकडे, कॉन्ट्रॅक्ट कोंबडी पालनाकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कल आहे. पण त्याच्यामध्येही देशी कोंबडी पालन करून आणि कोंबड्या जागेवर विक्री करण्याचं काम आकर्षण शेळके नावाचा तरुण या ठिकाणी करतोय आणि गेल्या अनेक <clears throat> वर्षापासून या देशी कोंबडी पालनामध्ये आकर्षण शेळके नावाचा हा तरुण त्या ठिकाणी तग धरून आहे. कोंबडी पालनामध्ये रिस्क भरपूर असते. सुरुवातीला एक दिवसाचा पिलू त्या ठिकाणी वाढवणे, मोठे करणे, पुन्हा विकणे, यामध्ये त्या ठिकाणी नुकसान भरपूर होतं. पशुखाद्याचे दर कमी जास्त त्या ठिकाणी होतात, पक्ष्यांचे दर सुद्धा त्या ठिकाणी कमी जास्त होतात. पण तरीही अशा अवस्थेमध्ये आपल्या कुटुंबाच्या सहकार्याने आकर्षण शेळके नावाचा हा तरुण यश कीर्ती पोल्ट्री फार्मच्या माध्यमातून या पंचक्रोशीमध्ये कोंबडी पालनाचा व्यवसाय या ठिकाणी करतोय. देशी कोंबडी पालनामध्ये काय अडचणी, कुठल्या कुठल्या अडचणी त्या येतात, ही सगळी माहिती आपण आकर्षण शेळके नावाच्या या तरुणाकडनं जाणून घेतो. नमस्कार.
नमस्कार.
कसं ही सुरुवात कशी आली?
आपण सुरुवातीला आपल्याकडं साधारणतः एक थोडीशी शेती आहे.
बर.
शेती करत करत आपण साधारणतः घरी आपले एक 10-20 10-20 कोंबड्या वगैरे असायचे, म्हणजे झाप वगैरे. मग इथं कॉलेज वगैरे अंड्याला वगैरे मागणी असते ना भरपूर, अंडे आहेत का, हे आहेत का, ते आहेत का.
बर, हां.
मग त्याच्यावर असं करत करत मग अंड्याला सेल व्हायला लागला. कोण तर मग परत कोंबडे दे, काय दे, असं तसं करत करत मग आपण इतर वेळेस पण बाहेर वगैरे जातो, बघतो. मग आता कसं होतंय, बॉयलर आणि देशीमधला थोडासा डिफरन्स पण राहतो ना.
बरोबर, हां.
मग आपण म्हणलं आता गावरानचं कुक्कुटपालनच करूया. मग कुक्कुटपालन करूया म्हणल्यावर सुरुवातीला आपण शेड वगैरे करत करत इन्व्हेस्टमेंट म्हणजे करत करत सुरुवातीला आपण 1000 पक्ष्यांना साधारणपणे केलं.
बर.
मग केल्यानंतर आपण सुरुवात केल्यानंतर योग्य वाटलं आणि लोकांचा पण प्रतिसाद चांगला भेटायला लागला.
बर, देशी असल्यामुळे.
देशी असल्यामुळे प्रतिसाद चांगला भेटायला लागला, त्यामुळे सुरुवात केली आपण ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये.
बर, किती सगळं शेड कसं आहे, किती बाय कितीचं आहे?
साधारणतः आपल्याकडे 70 बाय 30 फुटाचं शेड आहे.
बर.
70 बाय 30 फुटाचा आहे. त्याच्यामध्ये आपण 4 डिव्हिजन केले, 4-5 डिव्हिजन वेगवेगळे.
बर, हां हां हां.
लहान पक्ष्याचा ब्रुडिंगचा हॉल एक बनवलेला आहे, मोठ्या पक्ष्यांचा एक बनवलेला आहे, पुन्हा लसीकरण झालेलाच एक बनवलेला आहे, सेलचा एक बनवलेला आहे, विक्रीचा, असे एक वेगवेगळे त्याच्यामध्ये कप्पे केलेले आहेत.
बर. अंड्याची मागणी वाढली, पुन्हा तुमच्याकडे पक्षी सुद्धा मागणी वाढायला, म्हणून तुम्ही देशी निवडलं.
हा, देश
<clears throat> देशी आणि बॉयलरमध्ये बराचसा फरक आहे. आता कसं आहे, बॉयलरला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असते, देशीला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग अजून काय नाही.
कॉन्ट्रॅक्ट नाही नाही नाही.
मग कसं ताळेबंद याचा, म्हणजे कसं सगळं चालतंय?
ताळेबंद म्हणजे आपण काय कोणासोबत कॉन्ट्रॅक्ट वगैरे काय केलेलं नाही सध्याला.
बर बर हां.
आपल्याकडे आपण स्वतः पक्षी घेतो बाहेरून.
हं.
एक दिवसात आपल्याला पिल्लू बाहेरून आपण मागवतो.
कुठली व्हरायटी?
आता आपल्याकडे ही कावेरी गावरान म्हणून आहे.
कावेरी गावरान. बर
कावेरी गावरान विथ आपली पूर्ण 100% गावरान, अशा दोन व्हरायटी आहेत आपल्याकडे.
बर हां हां हां.
मग आता चालूला जो हा नर आहे, हा कावेरी गावरानमध्ये हा नर येतो.
हं. बर बर.
मग आपण सुरुवातीला आपण काय करतो, ऑर्डर दिल्यानंतर आपल्याला पिल्लं येतात एक 8 ते 10 दिवसामध्ये पिल्लू ट्रान्सपोर्ट.
हं. बर, कुठलं कुठल्या भागातून आणता?
आपण पुणे वगैरे बाहेरून पिल्लं जिथून आपल्याला हॅचरी निघते तिथून आपण पिल्लं वगैरे उचलतो, घेतो.
बर हां हां. हं. एक दिवसाचे, दोन दिवसाचे.
ते एका दिवसाच्या आत पिल्लू आपल्यापाशी येतं.
बर बर बर.
आल्यावर त्याचं ब्रुडिंगचं काम चालू होतं. मग तिथून पुढं आल्यानंतर त्याचं काय जे सगळी ट्रीटमेंट आहे ती स्टेज बाय स्टेज केली जाते.
हं. हं. हं.
साधारणतः एक आपण 27 ते 28 दिवसापर्यंत ह्याला एक 4 लशी असतात.
बर, पिलाला.
हा, पिल्लाला 4 लसीकरण असतात.
हं.
साधारणतः एक 7व्या दिवशी उजव्या डोळ्यातून, 14व्या दिवशी डाव्या डोळ्यातून, परत 2 लसीकरण पाण्यामधून असतात.
हं.
मग 27 दिवसापर्यंत त्याची मॉर्टॅलिटी वगैरे राहते थोडीफार.
बरं हां.
मग 27 दिवसाचं लसीकरण झाल्यावर तिथून पुढं आपण पक्षी विक्रीसाठी देतो.
बर.
ग्राहकांना कोणी गर्भवती महिला असतील किंवा कोणाला वाटलं बाबा एक 10 नग न्यावं किंवा 15 नग न्यावं तर घेऊन जातात आपल्याकडनं.
हं. हं.
एक 10 पिल्लं पण विकतो आपण.
म्हणजे थोडी मोठी झालेली पिलं पण तुम्ही विकता? बरं हां.
साधारणतः 27 ते 28 दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा साधारणतः पक्षी आपण विकतो.
बरं हां.
तिथून पुढं आपल्याकडे विक्रीला कंटिन्युटी माल असतो.
बर.
तिथून पुढं मग 2 किलोपर्यंत नर असतो, 1.5 किलोपर्यंत मादी असते आपल्याकडे.
हं. बर. मागणी कशी मग या भागात कशी आहे?
मागणी आता आपल्या इथं तरी साधारणतः काय ज्याच्या त्याचे
किती पक्ष्यांची एक बॅच असते कसं?
बॅच आपण करण्यावरती असतं. साधारणतः आम्ही 1000 1000 1000 अशी बॅच करतो, 1000 पक्ष्यांची बॅच.
बर, वर्षभरामध्ये आता बॅच कशी तयार होते? समजा पहिल्या दिवसात पिलं पक्षी आणला, लसीकरण सगळं झालं, मग कशी किती दिवसात पक्षी तयार होतो तो?
पक्षी साधारणतः 3 महिन्याचा वेळ लागतो. ज्यावेळेस नराची साईज 2 किलो येते आपल्याला वजन, त्यावेळेस साधारण त्याचं 3 महिने पूर्ण झालेलं असते तर, आणि मादीचं पण 3 महिने पूर्ण झाले असतं त्यावेळेस मादीचं वजन असतं 1.5 किलो साधारणपणे, 1,400, 1,500, 1,600 पर्यंत.
हं, हं, हं. बर बर.
नराचं 1,800, 1,900 पर्यंत असतं.
हां हां.
म्हणजे साधारण 2 किलो पर्यंत नर जातो, 1.5 किलो पर्यंत मादी जाते.
हं. बर, मग वर्षभरामध्ये किती बॅच होतात तुमच्या?
एका वर्षामध्ये साधारणतः 3 बॅच होते त्या.
3 बॅच. बॅच आता पक्षी तयार झाल्यानंतर पुन्हा मग याचं खाद्याचं कसं असतं? आता लहानपणी लसीकरण करा, नाजूक पक्षी असतो, मर तर होत असेल की त्यामध्ये?
नाजूक. हो, मॉर्टॅलिटी होते ना.
बर.
लहानपणी ब्रुडिंगचं अतिशय काळजीपूर्वक काम करावं लागतं.
हं.
पक्षी यायच्या अगोदर पूर्णपणे शेड स्वच्छ धुतला जातो, वॉश करून आतील पहिली जी काय पक्षाची विष्ठा वगैरे आहे ती सगळी भरून बॅग वगैरे काढली जाते.
बर. हं, हं. हं.
शेड वगैरे स्वच्छ करून 2 दिवस वाळू देऊन पुन्हा एकदा आपलं निर्म्यानं वगैरे धुवून परत एक दिवस वाळू देऊन परत नंतर आपण चुना आणतो.
बर बर.
चुना भिजू घालायचा एक 2-3 तास.
हं.
चुना चांगला भिजल्यानंतर ढवळून घेऊन परत चुन्याची पेस्ट वगैरे सगळी पूर्ण शेडला आतमध्ये मारून घेतो आपण.
हं, हं.
शेडला पूर्ण पेस्ट वगैरे मारून घेतल्यानंतर त्याचे गोल असतात, लहान लहान पिल्लांना गोल बनवावे लागतात.
हं. हं, हं.
ते गोल वगैरे बनवून त्याच्यामध्ये आपल्या मेवा असतो ना, भट्टीतला मेवा, त्याची तूस येते, ती तूस वगैरे आतमध्ये टाकून त्याच्यावर पेपर वगैरे हातरून मग त्याच्यावरती त्यांना पहिल्या दिवशी आलेल्या भरडा असतो.
बर. हां हां. बर. हं. बरोबर. हां.
पहिल्या दिवशी काय त्यांना खाद्य खाता येत नसतं, अन्ननलिका वगैरे काय मोठ्या फार मोठ्या नसते.
हं.
मग त्यांना ते भरडा परत आल्यानंतर तो पक्षी ट्रेसमध्ये प्रवासातून ट्रेसमध्ये आलेला असतो, गुळाचं पाणी वगैरे पहिला दिवस त्याला भरडा आणि गुळ पाणी दिलं जातं.
बरोबर. हां हां. बर. पहिल्या दिवशी.
हा, दुसऱ्या दिवशी त्याचं मग मेडिसिन असतं, पावडर वगैरे असते त्याची, इम्युनिटी वगैरे वाढते.
हां. हं. हं.
मग तिथून पुढे त्याला खाद्य दिलं जातं दुसऱ्या दिवशीपासून.
बर.
स्टार्टर नावाचं खाद्य दुसऱ्या दिवशीपासून दिलं जातं. साधारणतः ते 17 ते 18 दिवसापर्यंत त्याला स्टार्टरचं खाद्य असतं आणि तिथून पुढं 2 नंबरचं वेगळं स्टार्टर असतं.
बर. हं, हं.
प्री स्टार्टर म्हणून एक येतं आणि दुसरं स्टार्टर म्हणून एक येतं.
बर. आणि नंतर पुढं?
आणि तिथून पुढं मग साधारणतः एक महिना झाल्यानंतर त्याला फिनिशर म्हणून एक 3 नंबरची स्टेज येते.
शेवटचं 3 प्रकारचं खाद्य.
3 प्रकारचं खाद्य असतं, 3 टप्प्यामध्ये खाद्य येतं त्याला.
पहिलं, दुसरं, तिसरं. हां. हं.
अशा प्रकारे मग ते 7वा दिवस झाल्यानंतर आपण त्याला प्रत्येक पक्षी एका साईडला घेतो, एका गोलामध्ये किंवा एका कोपऱ्यामध्ये साडी वगैरे बांधून एका साईडला घेतो.
बर बर. हं.
घेतल्यानंतर प्रत्येक पक्ष्याच्या प्रत्येक एक उजवा डोळा 7व्या दिवशी उजव्या डोळ्यामध्ये त्याचं लसीकरण केलं जातं, स्वतः करतो आपण.
हं. हं. तुम्ही स्वतः करता का? बर.
आणि 14व्या दिवशी दुसऱ्या डाव्या डोळ्यामध्ये सेम तीच प्रक्रिया, अगोदर केलं तर तसंच एका साईडला पक्षी घ्यायचा, जेणेकरून लसीकरणाचा एकही पक्षी राहू नये याची काळजी आपण घ्यायची, जेणेकरून पुढे जाऊन तो पक्षी.
हं. बर. हां. राहू नये. बर बर बर. सुरुवातीला डॉक्टर वगैरे येत असेल की, पण नवीन जेव्हा तुम्ही चालू केलं पोल्ट्री?
आम्ही ज्यावेळेस चालू केलं तर त्यावेळेस चालते ना मार्गदर्शन
बरं. मग आता तुम्ही स्वतः अनुभवन करायला लागला.
अनुभवाप्रमाणे आपण करायला लागलो.
मग लसीकरणानंतर बाकी दुसरं काय असतं का मग परत चोच कमी करणे वगैरे काय?
काय हो, चोच कटिंग वगैरे असते ना, चोच कट करून घ्यावं लागते.
बर.
नंतर आपण साधारणतः 15 ते 18 दिवसाच्या आसपास कालावधी असतो.
कुठल्या अवस्थेत असते ती?
एक दिवसाचा पक्षी आपल्याकडे आला तर एक साधारणतः 17 ते 18 दिवस किंवा 15 दिवस प्लस झाले की त्याची चोच कट करून घेतली जाते.
बर. हं. बर. घरच्या घरीच करायची?
नाही, आपण आता चोच कट करायची मशीन वगैरे आहे, आपण घेणार आहे ती, पण सध्याला काय आपल्याकडे अवेलेबल नाही.
बर. हं.
आपण व्यक्ती बोलवतो, कट करून देऊन जातात, त्यांचे चार्जेस घेतात त्याचे.
हं. बर. मग तुम्ही आता <clears throat> boiler न निवडता देशीच का निवडला की म्हणजे कशामुळे?
देशी निवडण्याचं कारण म्हणजे कसं आहे, आपण स्वतः आपण बॉयलर खायचं म्हणलं तरी पण ही करत नाही सहसा, म्हणजे खातो पण बॉयलर खाणं आणि देशी खाणं यात थोडा फरकच आहे.
हं. बर बर बर. फरक आहे. बर.
मग आपल्याला वाटतंय बाबा बॉयलर खाण्यापेक्षा देशी खावं.
याच्यामध्ये कावेरी व्हरायटी कशी वाटते तुम्हाला?
कावेरी व्हरायटी अंड्याला वगैरे चांगली आहे. साधारणतः अंड्यावरती पक्षी जर कावेरीचा आला तर साधारणतः 260 ते 70 अंडा देतो.
हं. बर.
नंतर खुडूक होतो 45 दिवसाचा कालावधी, परत अंड्यावरती येतो, पिल्लं काढतो, काय अडचण नाही.
हं.
कावेरी म्हणजे आणि खाण्यासाठी त्याचं चिकन मांसाहार वगैरे चांगलं लागतं.
बर. कावेरीचं.
हा, कावेरीचं चांगलं लागतं.
<clears throat> आता 3 बॅच झाल्या तुमच्या.
कसं आहे सर, कसं खर्च किती होतो 3 बॅचच्या मागे?
एक साधारणतः 1000 पक्ष्याची संपूर्णपणे बॅच जर काढायची म्हटलं 3 महिन्याची, तर साधारणतः एक 1.5 लाख रुपये त्यांना खर्च येतो.
हां, 3 महिन्यात. हां, बर.
आपण पिल्लं घेण्यापासून, त्यांना खाद्य वगैरे देण्यापासून, पक्षी जोपर्यंत आपला व्यापाऱ्याला विकला जात नाही तोपर्यंत साधारणतः 1.5, 1.60, 1.70, 1.5 लाखाच्या प्लसमध्ये त्याला खर्च येतो.
हं, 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 हं. नफा किती होतो मग?
नफा साधारणतः एक आपलं गेलेले 1.5 लाख सोडून एक 20,000 ते 25,000 रुपये एका बॅचला 3 महिन्यात आरामात राहतो.
<clears throat> एका बॅचला 25,000, 3 बॅचचे 75,000 रुपये वर्षाला प्रॉफिट, निव्वळ नफा म्हणायचं.
25,000 वर्षासाठी निव्वळ नफा म्हणला तरी 75,000 रुपये वर्षाकाठी राहतो.
इतर शेती कशी काय काय तुम्हाला?
इतर शेती आपल्याकडे शेती थोडी शॉर्टच आहे, साधारणतः थोडी शेती आहे.
बर बर बर.
काय मका, गहू वगैरे असं.
आता तुमचं हे जे गाव आहे, नदी किनारचं गाव आहे, या गावात दूध व्यवसाय ही मोठ्या प्रमाणात चालतो, जर्शी पालन असेल, म्हशी पालन असेल, मग ते शेतीपूरक व्यवसाय ना हा शेतीपूरक व्यवसाय काय तुम्हाला बरं वाटतं?
हो, आहे आहे. जनावरांचाही पण व्यवसाय चांगलाच आहे, म्हणजे आपण काय तसं मुद्दा म्हणणार नाही.
हं, हं.
पण आपल्याकडे पण 4-2 जनावर वगैरे आहेत, पण जनावर करत करत शेती करत करत क्षेत्र थोडं कमी असल्यामुळं आता म्हणलं जनावर बी
बर. म्हणजे ज्याचे लहान क्षेत्र असेल त्याला हा व्यवसाय योग्य आहे.
योग्य आहे. वेळ द्यावा लागतोय.
बर
कोंबडी पालनामध्ये फक्त एकच विषय आहे की थोडा वेळ द्यावा लागतोय.
बर. कसा वेळ तुम्ही देता? सकाळी किती वेळ, संध्याकाळी किती?
वेळ म्हणजे असं फार काही लय काम नसतंय, कष्टाचं काम नाही ह्याच्यात.
हां, बर.
वेळ म्हणजे कसं आहे की पक्ष्याला काय व्हायरस आहे का, इन्फेक्शन आहे का, सर्दी आहे का, किंवा दुसरं काय अदर अजून याचे अनेक प्रकार असतात.
हां. हं, हं, हं.
तेच थोडं वेळ देऊन म्हणजे बघावं लागते त्याला, लक्ष देऊन.
बरं. आणि ते तुम्ही आता हे टाकता, फीडिंग करता, मग कसं, किती सकाळी कधी, संध्याकाळी कधी?
साधारणतः सकाळी 6:30-7 वाजता आपण त्यांना फीड देतो.
हं,
पाण्याची भांडी वगैरे स्वच्छ धुवून घेतो.
हं,
पाण्याची भांडी वगैरे स्वच्छ धुवून घ्यायची, फीड द्यायचं.
हं, हं,
नंतर त्यांना आपण लिव्हर टॉनिक म्हणा किंवा त्यांच्या ग्रोथ वाढण्यासाठी किंवा फिटनेस राहण्यासाठी किंवा इम्युनिटी वाढण्यासाठी थोडक्यात त्यांना जे काही मेडिसिन वगैरे असतं ते पाण्यामधून आपण देतो.
हं, हं.
मेडिसिन वगैरे पाण्याच्या भांड्यांमध्ये टाकल्यानंतर आपण कॉक बंद करतो, जोपर्यंत जेणेकरून ती संपूर्ण पिलं जावं त्यांनी.
बरोबर. हां. हं,
मग पिल्यानंतर साधारण एक 10-10:30 वाजता त्यांचं पूर्ण पाणी आपलं रेग्युलर चालू करतो.
हं.
आणि
खाद्य मग कसं टाकता, सकाळी एकदा?
सकाळी एकदा खाद्य टाकतो भांड्यांमध्ये.
हं.
मग साधारणतः एक 5-5:30 वाजता दिवस मावळताना परत ना मग चक्कर मारून बघायची खाद्य किती खाल्लंय, किती राहिलंय, किंवा पक्षी एखादा वीक आहे का, कोण कोपऱ्यात बसून आहे का, किंवा कसं काय.
बर बर बर.
मग त्याच्यावरती थोडं राऊंड वगैरे मारून खाद्य बघून खाद्य परत एकदा 5 वाजता दिलं जातं.
<coughs> म्हणजे दोनच वेळा टाकाय दिवसातून.
हा, सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा खाद्य टाकलं जातं.
हा, पाणी काय ऑटोमॅटिक, सगळं ऑटोमॅटिक.
पाणी ऑटोमॅटिक राहतं, वरती शिफ्टिंग टँक आहे, स्वच्छ पाणी राहतं.
हं.
पाण्यामध्ये आपलं पेज वगैरे मेंटेन होण्याची मेडिसिन.
कितवी बॅच आहे तुमची आता ही?
साधारणतः आमची एक 6वी ते 7वी बॅच आहे.
बर. मग आता कसं थंडी आणि उन्हाळ्यामध्ये काय फरक जाणवतो? थंडी जास्त वाढल्यानंतर मग कशी काळजी घेता?
थंडीमध्ये जास्त करून लहान पिल्लांनाच जास्त मॉर्टॅलिटी वगैरे राहते. ब्रुडिंगचं वगैरे म्हणजे साईडनं पडदं फिट्ट करणे, लाईट लावणे किंवा लहान पक्षी आल्यानंतर त्याची जी मॉर्टॅलिटी असते ती थांबवण्यासाठी आपल्याला तिथं मात्र मेहनत घ्यावं लागते.
हं, हं, हं.
तिथं मात्र कमीत कमी रात्रीतून 4 ते 5 वेळा उठून ती पिल्लं एका जागेला गोळा झालेत का, गोळा झाले असले तर ते आपल्याला हातानं वगैरे इकडं तिकडं थोडक्यात म्हणजे हलवावे लागतात.
बर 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 बर.
ती जर पक्षी एकावर एक बसला, गर्दी करून बसला तर मॉर्टॅलिटी खूप वाढते, मरण्याचं प्रमाण जास्त वाढतं.
जास्त मरण्याचं प्रमाण जास्त. बर. आणि इतर मोठ्या पक्ष्यांना थंडीमध्ये काय त्रास मग?
मोठ्या पक्ष्यांना मॅच्युअर पक्षी होतो.
बर.
लसीकरण वगैरे ज्यावेळेस आपण 27 दिवसापर्यंत त्याच्या जे काय अँटीबायोटिक काय आपल्याकडे देत नाही आपण, पण ज्याचे जे सॉफ्ट लसीकरण असतात ती जी लसीकरण वगैरे देऊन त्यांची ह्युम्युनिटी वाढलेली असते आणि त्यावेळेस पक्ष्याची साईज असते साधारणतः 500-600 ग्रॅमपर्यंत.
हं, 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 हं. बर. बरोबर. हां.
त्याच्यामुळं निसर्गामध्ये मॅच करतो आणि आपलं गावरानमध्ये येतं, त्यामुळे एवढी काही रिस्क घेण्यासारखं वाटत नाही.
हं. आणि उन्हाळ्यामध्ये मग कसं राहतं?
उन्हाळ्यामध्ये थोडंसं टेम्परेचरचा त्रास होतो.
बर.
टेम्परेचरमध्ये कसं होतं मग शेडचं हीट वगैरे वाढल्यानंतर मग पडदे वगैरे पूर्णपणे ओपन ठेवावे लागतात आणि वरनं मग नारळाचं फाट वगैरे टाकून थोडं.
हां, हां. कोंबडी पालनाला मग चांगलं तुम्हाला काय वाटतं, उन्हाळा वाटतो का हिवाळा? मग कसलं <clears throat> दराच्या बाबतीत हिवाळ्यामध्ये दर राहतो ते आपल्याला मान्य आहे, पण कुठला ऋतू चांगला यांना?
आता तसं बघितलं तर साधारणतः थंडीमध्ये फक्त सर्दी वगैरे किंवा ठराविक गोष्टी आहेत त्या गोष्टीला जर आपण हे केलं तर थंडीमध्ये पण पक्ष्याची वाढ वगैरे चांगली होती, काही तशी अडचण नाही.
हं, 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 हं.
उन्हाळ्यामध्ये पण होती, फक्त कसं होतं थंडीमध्ये खाद्य वगैरे खाता भरपूर पक्षी.
बरोबर. हां, हां.
साधारणतः एका पक्ष्यानं 40 ग्राम खाद्य खायला पाहिजे, समजा 1.5 किलो साईज आहे, 40 ग्रॅम त्यानं खायला खाल्लं त्यावेळेस 55-60 ग्रॅम खातं आपल्याला 3 महिन्याच्या ऐवजी एक 10 दिवस 15 दिवस अगोदर त्याचं वजन होतं.
हं, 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 हं,
थंडीचा ऋतू तसा चांगलाच आहे, फक्त लहान पिल्लांसाठी मात्र मॉर्टॅलिटी वगैरे तिथं मात्र कष्ट घ्यावं.
हं. आता कोंबडी पालनाची अनेक पोल्ट्री आपण बघतो, हौशीने लोक करतात, खर्च करतात भरपूर, मध्यंतरी चालू बंद वगैरे होतं, पण तुम्ही आता सातत्याने 6वी 7वी बॅच काढत चाललाय. मग कसं काय तुम्हाला आव्हान, अडचण काय बसते याच्यामध्ये?
याच्यामध्ये अडचण म्हणलं तर कसं होतंय, पहिल्यांदा आपण ज्यावेळेस पक्षी बाहेरून घेतो, प्रवास करून येतो, तिथून पुढे जी 27 दिवसापर्यंत जी ज्याचं लसीकरण असते ती त्याच्यामध्ये होणारी मॉर्टॅलिटी रोखण्यासाठी आपण जी काय कष्ट करल तीच आपला बेनिफिट थोडक्यात.
हं, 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 हं. बर.
म्हणजे आपण दक्षता घेणं त्याच्यामध्ये दिवसातून कमीत कमी 4, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा खाद्य टाकलं म्हणजे काम होते, असातला पण काही विषय नाही.
हां, म्हणजे ती दक्षता घेणं महत्वाचं आहे. बरोबर. हां.
दुपारी म्हणा किंवा कमीत कमी 3-4 वेळा लसीकरणाचा जोपर्यंत पक्षी झाला नाही तोपर्यंत त्याला लक्ष देऊन आतमध्ये जाऊन बघावंच लागतं.
हं, हं. ती काळजी घेतली तर म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाही.
हा, मॉर्टॅलिटी वगैरे जर नाही झाली मर वगैरे तर मग तो बेनिफिट मध्ये बॅच येते, हा प्रॉफिट मध्ये येते.
हं. प्रॉफिटमध्ये येतो.
आणि आहेत की 3-4 जणांची आमची टीम आहे.
तुमच्या काही मित्रांचे आहेत का पोल्ट्री फार्म वगैरे? बर. त्यांचं कसं नियोजन राहतंय म्हणजे?
आहे असंच आपल्यासारखंच नियोजन असतं सेम.
बर.
काय अडचण आहे तर एकामेकाला सहकार्य करतात, सांगतात काय कमी जास्त औषध मेडिसिन असू द्या किंवा कुठलं काय असेल तर सांगतात, काय अडचण.
खालचं खत मग कसं, देशीचं म्हटल्यावर मागणी भरपूर असणार.
हो, देशीला खताला मागणी भरपूर राहते.
बर, कसं विकता तुम्ही मग?
आम्ही आता बॅगा भरून बॅगेवरती देतो. साधारणतः 200 ते 300 रुपयापर्यंत ह्या देशीचा रेट राहतो बॅगेचा, एका बॅगेचा.
बर.
50 किलोची बॅग आपण भरून देतो खालची.
वेटिंगवर काय कसं असतं?
वेटिंगवरती राहतात.
बर. आता देशी, बर, हां, मागणी देशी असल्यामुळे.
मागणी मागणी भरपूर राहते देशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खताचे वगैरे भाव वाढलेले आहेत. मटेरियल वगैरे टाकण्यापेक्षा ग्रामीण भाग आहे, ऊसाला वगैरे कोंबड खत जास्त प्रमाणात चालतो. ऊस पट्टा असल्यामुळे ऊसाला कोंबड खत वापरला जातो जास्त.
आता विक्री तर जागेवर होती सगळी म्हणता तुम्ही.
हा, विक्री जागेवर करतो आपण.
बर, बाहेर असं तुम्हाला जावं लागलं नाही कधी?
पक्षी घेऊन आम्ही बाहेर म्हणजे कसं होतं, आपण जागेवरती पण देतो.
बर.
समजा आता लसीकरण झाल्यावर 27 दिवसाचा पक्षी आपण द्यायला चालू केला, लहान पक्षी, मग कोण सांभाळायला वगैरे घेऊन जातात.
हां, लहान पक्षी. हां हां.
पण ज्यावेळेस याचा बॉडी स्कोअर ज्यावेळेस पक्ष्याचा साधारणतः 1 किलो 300 मादीची साईज आणि नराची साईज 1 किलो 600च्या आसपास होती, त्यावेळेस आपल्याला हॉटेलवाल्यांची वगैरे मागणी राहते.
हं, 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 हं. बर बर.
आता हॉटेलला सुद्धा म्हणजे काय काय हॉटेलवाल्यांनी सुद्धा विचार बदललेले आहेत.
बरोबर.
बॉयलरचं देण्यापेक्षा गावरान देऊ, 2 रुपये कमी मिळतील, पण ग्राहकांच्या पण आरोग्यासाठी आणि खाणारी ग्राहकांचीच इच्छा वाढत चालली.
हं, हं, हं,
म्हणजे जिथं गावरान आहे तिथं खाण्याचं प्रमाण वाढत चाललंय, त्यामुळे त्यांची पण मागणी असते.
हं,
आपण त्यांना पण पोच वगैरे करतो, काय अडचण नाही.
हं. तुम्ही आता मगाशी म्हणलं लसीकरणाची काळजी घेणं महत्वाचं आहे. अजून इतर काय काळजी याच्यामध्ये घ्यावं लागते या व्यवसायामध्ये?
याच्यामध्ये लसीकरणाची काळजी एक पहिला मूळ भेद झाला.
बरोबर. हां.
दुसरी गोष्ट म्हणजे खाद्य वगैरे त्याला वेळेवरती आणि खाद्य संपलंय किंवा खाद्य 1-2 दिवस नाही, काय निष्काळजीपणा वगैरे चालत नाही.
नाही, निष्काळजीपणा चालत नाही.
खाद्य वगैरे की बाबा आजचा दिवस नाही, काहीतरी टाकू आपण, असं करून याच्यामध्ये चालत नाही.
हं.
ही काय 5-10 नग नाही, म्हणजे आपण हजार हजार ज्यावेळेस पक्षी टाकतो त्यावेळेस त्याला खाद्याचं वगैरे म्हणजे अगोदर नियोजन लागतं.
बर बर. बरोबर. हं,
नाहीतर असं बाबा आजच्या दिवस असू द्या काहीतरी टाकू आपण इकडे तिकडे तसं करून चालत नाही याच्यामध्ये.
हं. कावेरी ब्रीड तर तुम्ही मला चांगलं आहे खायला वगैरे.
हो, कावेरी खायला चांगलं आहे, अंड्याला चांगली आहे.
हं. समजा नाही पक्षी विकले गेलं तर मग अंडी पण तुम्हाला सापडत असतील की?
हो, अंड्यावर पण आमच्यात आम्ही कमीत कमी 50-50 पक्षी आम्ही कंटिन्यू अंड्यावर ठेवतो.
बर.
अंडे लागते ती इथं गावामध्ये त्यात विक्री वगैरे असते, घेऊन जाते ती, काय अडचण नाही.
हं. तुमचं आता शिक्षण किती आलं?
12वी शिक्षण झालेलं.
बरं, मग पुढे तुम्ही ह्या व्यवसायात आला. तरुण मुलं जी नोकरीच्या मागे पळतात वगैरे, त्यांना आता तुम्हाला वर्षाला 75,000 रुपये प्रॉफिट, मग एका बॅच मागं 25,000 रुपये राहतात, 75,000 निव्वळ नफा तुम्हाला मिळतो वर्षभरामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
मग तरुणांना काय सांगाल तुम्ही?
काय व्यवसाय हा व्यवसायच असतो.
बरं.
म्हणजे केलेलं चांगलीच गोष्ट आहे, फक्त मन लावून केला पाहिजे.
हं.
स्वतः त्याच्यात बाबा घाण आहे, आपण कसं करू, कोंबड्यांची विष्ठा आहे, पायाला चिटकते, असं म्हणून पण चालत नाही.
याचं मॅनेजमेंट कोण कोण करतो मग आता हे सगळं?
मॅनेजमेंट मी असतो, आमच्या घरची मंडळी असती, आम्ही दोघ जणच असतो.
बरं. सगळं देखभाल वगैरे सगळं करायचं.
हा, सगळं सगळं संपूर्ण.
हां, बाकी इतर काय अडचण या व्यवसायामध्ये असते का?
इतर म्हणजे कसं होतंय आता काय काय माणसांचं मत काय येतं की बाबा आम्ही पक्षी घेतो पण साधारणतः बाबा पुढं काय याला अडचण येईल का असं म्हणजे प्रश्न विचारले जाते त्यांनी, असं होईल तसं होईल.
हं. हां. बर बर हां.
पण ऍक्च्युली ह्याच्यामध्ये विश्वास ठेवला जात नाही. लोकांना काय वाटतं की ही फार्म आहे म्हणजे ही पण बॉयलर सारखाच आहे, म्हणजे थोडक्यात ही काय असं म्हणजे एकदम
बर बर हां हां. म्हणजे देशी आहे म्हणून लगेच विश्वास बसत नाही.
असं ते लक्षात येत नाही माणसांच्या, दृष्टिकोन वेगळा होतो.
बर बर बर. हां.
एवढाच विषय सारखं म्हणजे पुढे येणार.
ह्याला रोगराईचं काय कसं, कुठले रोग जास्त याच्यामध्ये असतात पक्षामध्ये, <clears throat> या देशी पक्षामध्ये?
देशीमध्ये तसं काय रोगाचं एवढं काय प्रमाण नसतं.
लासोटा वगैरे काय ते?
लासोटा गंबर वगैरे ते सगळ्या लसीकरण मध्ये असतं ना, केलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांची मॅच्युरिटी असते, काय अडचण नाही.
बर्ड फ्लू वगैरे असं प्रमाण यायचं पहिले, पण ते आता राहिलं नाही.
हा, नाही नाही, लसीकरणामुळे एवढं पहिलं कसं होतं, ग्रामीण भागामध्ये असं जास्त लसीकरण वगैरे एवढी माहिती नव्हती, डॉक्टर किंवा मेडिसिन वगैरे असं.
<clears throat> हं, हं,
आता संपूर्णपणे माहिती झाल्यामुळे काय अडचण येत नाही 99%.
हं. त्याच्यामध्ये हां.
पहिलं कसं होतं, 10-20 पक्षी आपण घरच्या घरी जरी अंड्यावरती पिल्लं काढली तर त्याला काही मेडिसिन वगैरे करत नव्हती, त्यामुळे आला रोग तर त्याची बॉडी तेवढा रोग अडवू शकत नव्हती.
हं. नव्हतं. बर. हं.
त्यामुळे चालायचं. पहिलं रोगाचं प्रमाण जास्त होतं, डॉक्टर वगैरे असतात, जरी काय तसं वाटलं तर आम्ही बोलवून घेऊन करून घेतो, काय कमी
<clears throat> बर. फक्त मॉर्टॅलिटी सांभाळली तर आणि लसीकरण सांभाळलं तर काय या व्यवसायामध्ये फारशी अडचण?
एवढी फारशी काय अडचण नाही.
एका बॅचमध्ये दुसऱ्या बॅचमध्ये किती गॅप ठेवतात तुम्ही?
साधारणतः एक 10 दिवसाचा गॅप ठेवतो आपण. साधारणतः आता एक शेड आहे धरून चला 30 बाय 40 आहे, साधारणतः 1000 पक्षी त्याच्यामध्ये बसतोय.
हां. हं,
तर त्याच्यामध्ये पिल्लं टाकल्यानंतर ना तो पक्षी 3 महिन्याचा झाला मॅच्युअर, म्हणजे विक्रीला आल्यापासून 27 दिवसापर्यंत 3 महिन्यापर्यंत तो पूर्णपणे विकला जातो.
हं, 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 हं.
नाही विकला तरी पण व्यापाऱ्याला दिला जातो.
बर.
मग व्यापाऱ्याला दिल्यानंतर शेडची स्वच्छता वगैरे एक 10 ते 12 दिवसाचा आम्ही गॅप देतो.
हं,
म्हणजे कसं होतं, पहिल्या पक्ष्यांचं काय इन्फेक्शन वगैरे लहान पिल्लांना नंतरच्या होऊ नये त्याच्यासाठी केलं जातं.
हं, हं. मग कसं तुम्हाला व्यवसाय बरा वाटतो का हा? शेतीपूरक व्यवसाय हा?
आहे व्यवस्थित आहे, काय अडचण नाही, चांगला आहे व्यवस्थित.
लॉस कधी झाला का म्हणजे कसं?
लॉस म्हणजे काय झालं, 2 नंबरची बॅच होती आपली.
बर हां.
2 नंबरच्या बॅचमध्ये आपण सुरुवातीला 1 नंबर बॅच होती त्यावेळेस आपले मित्र आहेत प्रमोद बागल म्हणून, त्यांचं याच्यामध्ये सहकार्य आपल्याला कंटिन्यू राहतं.
बर बर बर.
मग त्यांनी पहिल्या बॅचमध्ये संपूर्णमध्ये सहकार्य होतं, दुसऱ्या बॅचमध्ये होतं, पण आम्हाला वाटलं याला आलंय लक्षात आपले आपण करावं म्हणून हा मनाने करायला गेलो, पण मॉर्टॅलिटी 300-400 वर गेली, हजारामागं 300, हा तेच की.
हं, हं. हा, मनाने करायला गेला तुम्ही. हा हा हा. बापरे, बर, हजारामागे. हं, हं.
मग ते तसं करून चालत नाही, निष्काळजीपणा वगैरे, म्हणजे आमचा फोन जाण्याच्या
म्हणजे मला येते असं म्हणून धाडस करून चालत नाही, मार्गदर्शन महत्वाचं आहे.
नाही एवढं, नाही नाही नाही, मार्गदर्शन पण अतिशय महत्वाचं आहे.
आणि पिलं त्यावेळेस तुम्ही जी घेतात ती लहान लहान पिलं असतात, मग त्यावेळेस कशी काळजी घेतात हो?
हा हा.
काय बघून पिलं घेतात?
पिल्ल साधारणतः आता म्हणजे कसं आहे, आपण ज्याच्याकडून पिल्ल घेतो 99% आपलं म्हणजे आपलं मित्र आहेत ते बागल म्हणून थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे, मग त्यांचा फार्म आपल्यापेक्षा जास्त साधारणतः एक 8 ते 10 वर्षांनी आपल्यापेक्षा जास्त ज्युनियर, आपल्या सिनियर आहेत आपल्याला ते.
हां. बर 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 बर. बरोबर. हां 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 सिनियर. हां.
मग त्याच्यामुळं त्यांच्या पण थोडक्यात म्हणजे रिलेशनमुळं आपल्याला बी काय एवढं जास्त अडचण आली नाही पक्ष्यांची, पक्षी वगैरे घेताना.
हम्म, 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 हम्म.
कारण ज्यावेळेस त्यांना फार्मावर त्यांच्या घ्यायचा असतो त्याच्यातलाच पक्षी आपल्याकडे देतात.
मग त्याच्यामध्ये नर मादीचं प्रमाण मग कसं का ते असं?
नाही, मिक्स असतं, 50-50% मध्ये देतात.
बर बर. याच्यामध्ये मग नराला जास्त डिमांड राहते ना देशीमध्ये?
नराला राहतेच डिमांड जाते, पण मादी पण सांभाळायला लागते ना. आपल्या ग्रामीण भागामध्ये कसा होतो विषय, नर आता सिटीमध्ये वगैरे कटिंगला म्हणलं तर ठीक आहे, पण आपलं ग्रामीणमध्ये मादी वगैरे जाते सांभाळायला अंड्याला ह्याला त्याला, त्यामुळे आम्ही मिक्सच घेतो.
हां हां.
घ्यायचं म्हणलं तर नर वेगळा मादी वेगळी पण घेता येते, परंतु आम्ही मिक्स घेतो, आपल्याला लागतं ग्रामीण भाग आहे.
हं, हं. नुसतं नर घेऊन बी चालत नाही, म्हणजे समजा नर जर एखाद्या शेतकऱ्याला वाटलं <clears throat> नुसतं नरच आपलं पोल्ट्री करावं.
आणि नाही नाही, तसं करता येत नसते.
बर.
म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस पिल्लं काढली जाते त्यावेळेस ऍक्च्युली काय म्हणजे फक्त नराचीच पिल्लं काढली जात नाही, अंड्यामधून नर निघेल मादी निघेल ती विषय वेगळा आला.
हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळं असं काय कंपनी नुसता नर देते असातला पण काय विषय नसतो.
बरेच शेतकऱ्यांचे पोल्ट्री व्यवसाय बंद पडतात, तर तुम्ही कंटिन्यू करताय, मग बंद पडू नये म्हणजे काय दक्षता आणि काय काळजी घ्यायला पाहिजे?
आता बंद पडण्याचं कारण आम्ही तर सुरुवात केल्यापासून आम्हाला तर असं काय जाणवलं नाही की बाबा बंद करावा की बंद ठेवावा किंवा ह्याच्यात काय असं नाही.
हं, हं. हां हां.
हा, कधी कधी प्रॉफिट भेटत नाही एखाद्या बॅचमध्ये, मग तिथं आपलं काय चुकलंय का पाठीमागे वळून बघायचं आणि ती चूक दुरुस्त करायची आणि पुढे चालायचं.
हं, हं. काळजी काय घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी, जे ज्यांचं असं असते पण बंद पडतंय अशाने काय काळजी घ्यायला पाहिजे?
काय त्यांचं सेल वगैरे किंवा सेलवरती पण याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.
बर
ग्राहकांना पण व्यवस्थित, म्हणजे आता आपण साधारणतः 1.5 ते 2 किलोचा नर फक्त 350 ते 400 रुपयाला विकतो. मग काय काय फार्मच वगैरे काय काय जणांना 500 यावं 600 यावं किंवा असं बी अपेक्षा वगैरे.
बर बर. अपेक्षा असते.
म्हणजे आपण काय करतो की आपण समजा ही बॅच आहे साधारणतः व्यापाऱ्याला दिली तर आपल्याला किती पैसे येतात, तेवढे जरी आलं तरी आपण ठीक आहे चला जाऊ द्या, 5 नग जरी नेले तरी आपण एक नग जरी एखाद्या व्यक्तीने येऊन नेला तरी आपण देतो.
हं, हं, हं. बर. म्हणजे असं 5 नाही आणि 10 नाही असं काय कंपल्शन नसते.
त्यामुळं नाही नाही काय काय नाही,
समाधानी आहात का तुम्ही या व्यवसायामध्ये?
हो आहे आहे, काय तसं काय म्हणजे चुकीचं काय नाही, योग्य वाटतंय.
तर मंडळी, आपण पाहिलं यश कीर्ती पोल्ट्री फार्मचे हे आकर्षण शेळके, 5वी ते 6वी त्यांची बॅच आहे. अनुभव त्या ठिकाणी हळूहळू वाढत चाललाय आणि शेळके साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तरुणांनी या शेतीपूरक व्यवसायामध्ये उतरलं तर नक्कीच त्या ठिकाणी व्यवसाय फायदेशीर ठरू शकतो. त्यांचे मार्गदर्शक त्या ठिकाणी आहेत बागल साहेब, त्यांच्याकडनं ते पिले घेतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्या ठिकाणी व्यवसाय पुढे चाललाय. एका वेळेस त्यांनी स्वतः आता मला आलंय अनुभव आलाय, मी अनुभव म्हणजे मार्गदर्शन घेत नाही असं धाडस केलं, पण त्यांचं मॉर्टिलिटीचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलं आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं की नाही, मार्गदर्शनाशिवाय त्या ठिकाणी आपण हा व्यवसाय करायचा नाही. आमच्या शेतकरी राजाला जर एखादा चांगला मार्गदर्शक भेटला तर नक्कीच आमचा शेतकरी राजा चांगलं त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या उत्पन्न शेतीपूरक व्यवसायामध्ये त्या ठिकाणी मिळवू शकतो आणि असं आर्थिकदृष्ट्या चांगलं उत्पन्न मिळवण्याचं काम शेळवे भागामध्ये शेळवे गावातील हे आकर्षण शेळके गेल्या अनेक दिवसापासून करताय. देशी पक्षी पालनामध्ये त्या ठिकाणी तग धरून देशी पक्षी पालनामध्ये गावरान नावाचं वाण किंवा गावरान नावाची जात सांभाळण्याचं काम आकर्षण शेळके या ठिकाणी करताय. पोल्ट्री फार्म आपल्या कुटुंबाच्या सहकार्याने त्या ठिकाणी यशस्वी करताय. पोल्ट्री फार्ममध्ये असणारे खाद्य असेल किंवा पोल्ट्री फार्मची स्वच्छता असेल, हे सगळं त्या ठिकाणी टापटीप असल्यामुळे जागेवर सगळी मंडळी विक्री यांच्या पक्ष्यांची त्या ठिकाणी होते. देशी पक्षी असल्यामुळे अनेक हॉटेल व्यावसायिक सुद्धा यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यामुळे यांना पक्षी विकत घ्या असं म्हणण्यासाठी कुठे जावं लागलेलं नाही, कारण स्वच्छता, टापटीप आणि सगळं काही जे देशी पक्षाला लागतं ते सगळे काय असल्यामुळे पक्षी 2 ते 2.5 किलोचा झाल्यानंतर ते विकण्याचं काम जागेवर विक्री शेळके साहेबांची या ठिकाणी होते.
नाही.
त्यामुळे यशकीर्ती पोल्ट्री फार्मचे हे आकर्षण शेळके आपल्या या देशी कोंबडी पालनामध्ये या ठिकाणी समाधानी. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. आणि ज्या शेतकरी बांधवांना देशी कोंबडी पालनामध्ये चांगली प्रगती करायची असेल, आपला पोल्ट्री फार्म चांगला यशस्वी करायचा असेल, स्क्रीनवर आम्ही आकर्षण शेळके यांचा नंबर दिलाय. आकर्षण शेळके यांना आपण कॉल करा तर 1001% आकर्षण शेळके आपल्याला सहकार्य करतील, कारण की हा शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि काळ्या मातीमध्ये राबणारा हा मुलगा आहे.